सासूबाई आली का घा म्हणून तिकडे माझे सकाळी सकाळी सत्ताईस नाही आव तुम्ही हमरी तिमरी येऊ नका झाला काय सांगतो तुम्हाला काय ऐका मला कोण तरी म्हणजे सगळं पहिले ना भेटत ही बघू कशाला घाट घालवत भातदर मीन माझ्या माघारी गंजी पराज मधले पैसे घेतल्यात शंभर शंभरच्या दोन नोटा घेऊन का सात आठ किलो डाळ घेऊन येऊन चकल्या तरी हिला करायच्यात का तुम्ही सांगितलं करायच्यात तर पण धुळा केल्या आता आज सात आठ किलो जी गुळमाट फडवली करणार म्हणली आणि ते गुळमाट त्यात खराट गोट खडूळी खरपून धुळा करून तिकडे कनी घेऊन आले सकाळ सकाळी तिकडे पळून माझं काय चुकलं मग मला एक जण सासरवाडी सगळं मिळते मी म्हणलो तिला तर माझ्या लागले हा तुमरी दोन दिवस तडाक सकाळ सकाळी सातशे तिकडे पळून आल्या हा तिला काय ते समजावून सांगा आणि ते ना बेंद्राला मला काहीतरी बैल बिल येते म्हणून तिकडं सासरवाडी हा बैल मला पाहिजेत जिवंत बैल पाहिजेत हा कोसा किलर किंवा काजरी किलर मधलंच पाहिजे मला मात्र आणि एक गाय पिन द्या साधी गाय खिल्लारी वय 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 पाहिजे त्याच्या इकडे निकला घेणार नाही अहो आता परत हा आता प्रत्येकाने पाळायला पाहिजे गाय घरात इथं दूध बी सगळ्या गेली शरीर चांगला असत या हा आ, हो ते हा ते होतो तिला जरा तिथं गेली हा इथं कामाला झुपा जरा तिला बनी चली वय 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 वय